नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gov job update या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, मागे एक व्हिडिओ टाकला होता, उपसचिवांना रिक्त जागेंच्या अहवालाबद्दल एक नोटीस बजावण्यात आली होती आणि बघा रिक्त जागेंच्या अहवालाबद्दल आता एक परिपत्रक जाहीर झालेले आहे. अतिशय महत्त्वाचा विषय आहे, याच्यावरून तुम्हाला एक अंदाज लागेल की नेमकी यावर्षी पोलीस भरती किती जागांसाठी पडेल. त्यामुळे हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की बघा, नक्की करा. तर बघा, या परिपत्रकामध्ये पोलिस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई या पद्धतीने जवळजवळ पंधरा हजार जागा रिक्त असलेल्या दिसून येत आहे. याच्यामध्ये अजून सुद्धा त्याच्यामध्ये कारागृह, बॅट्समन, एस आर पी एफचं जागा मेन्शन केलेल्या दिसत नाहीये. पदोन्नती असतील किंवा बदली असतील किंवा विविध पदानुसार रिक्त होणाऱ्या जागा असतील, यांची सगळी इन्फॉर्मेशन या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे की जवळजवळ पंधरा हजार प्लस जागा आणि इतर चालक वगैरे पकडले तर जवळजवळ एकोणावीस ते वीस हजार पर्यंत ही पोलीस भरती होईल. तर बघा, ही हे जे परिपत्रक आहे ते म्हणजे एकतीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे मार्च महिन्यामधले एकतीस तारखेला पर्यंत जी काही रिक्त जागेचा जो काही टेंटेटिव्ह आकडा होता तो या परिपत्रकामध्ये दिलेला आहे आणि आता तो आपल्याला बघायचा आहे. तर बघा येथे काय म्हटलं आहे, पोलीस महासंचालक ते पोलीस शिपाई या संवर्गातील रिक्त पदांची सद्यस्थिती. तर आपण बघूया, पोलीस महासंचालक ते पोलीस शिपाई या संवर्गातील रिक्त पदांची सद्यस्थिती एकवीस तारखेचा विषय आहे, म्हणजे मार्चपर्यंत ही भरती कधीची निघणार आहे. तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिक्त जागा प्लस दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा या सुद्धा याच्यामध्ये ॲड होतील. मार्चपर्यंत सगळ्या जागा याच्यामध्ये ॲड झालेल्या असून सुद्धा पुढच्या जागा आता ह्या प्लस होतील आणि नवीन पोलीस भरती ही मोठ्या आकड्यांची असणार आहे. तर पुढे बघूया महासंचालक आणि पुढे मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे आणि कार्यरत महिला अशा पद्धतीने कॉलम दिलेले आहेत. तर बघा येथे दिलेले आहे, तुम्ही पदनाम बघू शकताय, पोलीस महासंचालक आहे, विशेष पोलीस महानिरीक्षक, अप्पर पोलीस महानिरीक्षक. तर बघा येथे तुम्ही बघू शकताय पोलीस महासंचालकचे मंजूर पदे ही सात आहेत, कार्यरत पदे ही सहा, रिक्त पदे एक आणि कार्यरत महिला हे दोन आहेत. तसंच पुढे जर बघितलं तर पोलीस अधीक्षक, पोलीस उपायुक्त संवर्गातील मंजूर पदे हे दोनशे सव्वीस आहेत, कार्यरत पदे हे दोनशे सहा आहेत, रिक्त पदे हे वीस आहेत आणि कार्यरत महिला हे एक्केचाळीस आहेत. असे एकूण police अधीक्षक ते police महासंचालकची रिक्त पदे ही बावन्न आहेत. अशा प्रकारे हा कॉलम दिलेला आहे. तर बघा, जर असं एकंदरीत बघायला गेलं तर एकूण police अंमलदार P C to A S I जे काही रिक्त पदे आहेत त्यांची इन्फॉर्मेशन त्यांनी इथे दिलेली आहे. एकंदरीत इथे चौदा हजार आठशे एकोणसत्तर किती चौदा हजार आठशे एकोणसत्तर या जागा या पोलिस शिपाई आणि policeshipaichalak अशा दोन पदांच्या या जागा रिक्त असलेल्या दिसून आलेल्या आहेत. तर बघा, येथे आपण आपली जी भरती आहे आपण त्याच्यावरच चर्चा करूया. दोन पदांसाठी policeshipaichalak आणि पोलिस शिपाई या पदासाठी. तर येथे जर बघितलं तर एकूण रिक्त जागा ह्या दोन पदांसाठी चौदा हजार आठशे एकोणसत्तर आहेत. म्हणजे हा खूपच मोठा आकडा आहे. जवळजवळ पंधरा हजार जागा दोन पदांच्या असून याच्यामध्ये एस आर पी एफ आहे, तसंच बॅट्समन कारागृह सुद्धा पद याच्यामध्ये आहे. अशा एकंदरीत एकोणावीस ते वीस हजार या जागा या भरतीमध्ये असू शकतात. त्यामुळे ही भरतीची जागांची आकडेवारी ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यासाठी तुम्ही चांगला अभ्यास करायचा आहे, जेणेकरून यावर्षी तुमचं वर्दीचं स्वप्न हे पूर्णच होईल. आणि आता संभाव्य रिक्त जागा ज्या आहेत ह्या मार्च महिन्यापर्यंत जरी असल्या तरी अजून मार्च, एप्रिल, मे, जून आणि जी भरती पडेल त्या एंडपर्यंतच्या जागा याच्यामध्ये ॲड केल्या जाऊ शकतात. म्हणजे जसं की हे अजून वरचे तीन चार महिने जे आहेत त्याच्यामध्ये अजून जागांचा अहवाल येईल, अजून जागा रिक्त पदांची माहिती येईल आणि त्या जागा इथे ॲड केल्या जातील. तर त्यामुळे अजून याच्यामध्ये रिक्त जागांमध्ये वाढ होऊ शकते आणि भरती मोठ्या आकड्यावर जाऊ शकते. जसं पाठीमागे सांगितलं होतं, police महासंचालक संचालकांनी जी इन्फॉर्मेशन दिलेली होती त्याच्यानुसार ती जी काही वित्त विभागाकडे सोपवली होती, त्यानंतर वित्त विभागाने कोणताही निर्णय दिलेला नाही असे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि हीच ती इन्फॉर्मेशन होती ती जी आता या परिपत्रकाद्वारे पुढे आलेली आहे. त्यांनी माहितीचा म्हणजे रिक्त जागांचा अहवालचा आडा आराखडा त्यांना दिलेला आहे, त्याच्यावरून हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आता नवीन police भरती जी आहे ती मोठमोठ्या पदांची रिक्त आहे. फक्त आता विषय एवढाच आहे की वित्त विभाग किती परमिशन, किती जागांना परमिशन देणार आहे आणि ह्या ज्या जागा आहेत त्या मार्च महिन्यापर्यंतच्या आहेत हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. याच्यानंतर जे जे तीन चार पाच महिने उलटून गेलेले आहेत त्यांच्या संभाव्य रिक्त जागा त्याच्यामध्ये ॲड होऊन ही नवीन police भरती पडेल, ही खूप मोठ्या आकड्यांसाठी होणार आहे. या सगळ्या बाबीतून नवीन police भरती मोठ्या पदांसाठी लवकरच होईल असे चिन्हे दिसून येत आहे. याच्यामध्ये ह्या ज्या काही पंधरा हजार जागा रिक्त दाखवल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अजून दोन तीन घटक अजून समावेश आहेत, अशा पद्धतीने एकूण एकोणावीस ते वीस हजार जागा रिक्त असल्याने दिसून येत आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही जी भरती होणार आहे ती फार मोठ्या आकड्यांसाठी जागांसाठी होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास आणि ग्राउंडची प्रॅक्टिस, लेखी परीक्षेचा अभ्यास हा नियमितपणे चालू ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचं या भरतीमध्ये वर्दीचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे आणि ही भरती खूप मोठ्या याच्यासाठी होणार आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या परीने चांगले प्रयत्न करायचे आहे आणि यावर्षी वर्दी ही नक्की मिळवायचीच आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि तुमच्या ज्ञानामध्ये काही थोडी भर पडावी त्यासाठी तुमची लेखी पेपरची तयारीसाठी मी आपल्या चॅनलवर रोज संध्याकाळी नवीन नवीन पोलीस भरतीचे प्रश्नसंच हे घेऊन येत असते. तर तेथे जर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Jai Hind.